प्रेम झालं एका मुलीला पाहून, अप्सरेचं लावण्य तिचं क्षणात गेलो वाहून.
वा वा वा, क्या बात.
मग रोज तिच्या वाटेत फुलं मांडून ठेवायचो, उचलेन ती केव्हा तरी या आशेवरती असायचो. पायाखाली फुलं आलेली कधीच तिला दिसली नाही, कडेला उभा तसाच मी, मला पाहुनी हसली नाही. पण पायाखालची फुलं तिच्या नेहमी कशी हसायची, तुडून गेली ती जरी प्रसन्न नेहमी असायची. एक दिवस ती उचलून फुलं क्षणात झाली स्तब्ध, मीही तिच्या समोर गेलो सोबत प्रेमाचे शब्द. मी म्हणालो सुंदर तू या फुलांसारखीच सेम आहे. मी म्हणालो सुंदर तू या फुलांसारखीच सेम आहे, ही फुलं तुझ्या ओंजळीतली हेच माझं प्रेम आहे.
वा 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 वा.
पण पुढे खूप गंमत आहे बरं का. ती फुलं तोंडावर फेकून म्हणाली तूच मोठा फुल आहे. ती फुलं तोंडावर फेकून म्हणाली तूच मोठा फुल आहे, नवरा माझा ऑफिसला आणि शाळेत सोडले मूल आहे. आणि शेवटी जमिनीवरती पडलेली फुलं कळली का हसत होती, जमिनीवरती पडलेली फुलं कळली का हसत होती, जोडवी तिच्या पायातली आताशी मला दिसत होती. म्हणून सांगतो आजच्या तरुणांना, तेव्हापासून रस्त्यांवर मी मुलींचे चेहरे पाहत नाही, तेव्हापासून रस्त्यांवर मी मुलींचे चेहरे पाहत नाही, पाय पाहिल्याशिवाय आजकाल फुलं कधीच वाहत नाही, फुलं कधीच वाहत नाही.
वा.
ShareChat. ShareChat.